काका विकायची काही दाखवायला आणली?
विकायची विकायची आहे.
बर बर. काय किंमत?
त्याचे नव्वद हजार.
नव्वद हजार. पायात बियात एकदम नंबर एक आहे मजबूत.
ये मग किलो
लास्ट किती पर्यंत द्यायची काका?
मागायचे भैया.
नाही, किती पर्यंत होईल? कोण आता व्ह्युअर्स बघायला मला घ्यायचे असले बयाना काढून मागितले असते मी.
तिला मागितलं बघा पासष्ट ला.
पासष्ट ला.
हम्म.
आपली काय पंच्याहत्तर पर्यंत अशा.
हो.
बर बर. तिची आई कोणती आहे?
आता हेच काय.
आता गाभण आहे का?
हा, ह्याच्या पाठीवर दोन तीन महिने झाला असेल तिला.
तीन महिने.
हो.
दूध कमी केले का?
हा, आता दूध कमी झालं.
बर बर बर. ही किती महिन्याची आहे म्हणला?
तिला दहा महिने झाले.
बर, हिचं नाव काय?
हिचं सोनी.
हा. बर बर. आता आपल्या भ- ह्या देव दे- जनावरांमध्ये गायीमध्ये ते भोवरीचं काही बघतेत का? जसं काही घोड्याचं बघतेत काय नाही?
ते काहीच राहीना, काहीच काय काय तसं काही नसतं.
हा हा हा.
अहो, काय अहो, काय इकडून इकडून झालं सगळंच खातात त्याचं.
गोम वगैरे काही बघते? हा हा, भोवरी.
हम्म.
बर बर.
ते देवमान म्हणते खरं, इकडून आणि इकडून झालं दोन्ही कोण काहीच राहणार बहुराच राहीना, गाईला बाटच राहीना.
हा हा. दुसरा कोणता भोवरा बघत नाही हा हा. बर.
हेच आहे याची.
ही किती आई किती दूध देते हिची?
चार लिटर दूध देते.
एका टायमाला?
हा.
बर बर. वासरू पिऊन किती काढता तुम्ही?
आम्ही एकच लिटर काढतो.
एक लिटर. बाकीचं वासराला सोडता.
वासराचं
तिला खुराक काय असते?
पीठ पेंट.
बर बर. पीठ आणि पेंड.
हा.
पंच्याहत्तर हजारापर्यंत द्यायची.
हा.
आई दाखवायला आणली का?
एकाला आणली तिला.
विकायला आणली का? बर बर. तयार केले मजबूत एकदम.
ये मग, ये.
हिला काय असते खुराक? बर.
हेच आहे याची.
ही किती आई किती दूध देते हिची?
चार लिटर दूध देते.
एका टायमाला?
हा.
बर बर. वासरू पिऊन किती काढता तुम्ही?
आम्ही एकच लिटर काढतो.
एक लिटर. बाकीचं वासराला सोडता.
वासराचं
तिला खुराक काय असते?
पीठ पेंट.
बर बर. पीठ आणि पेंड.
हा.
पंच्याहत्तर हजारापर्यंत द्यायची.
हा.
आई दाखवायला आणली का?
एकाला आणली तिला.
विकायला आणली का? बर बर. तयार केले मजबूत एकदम.
ये मग, ये.
हिला काय असते खुराक?
तिला तेच.
सध्या काय दूध चालू आहे का?
नाही, आता कमी झालं, आता देते आहे थोडं थोडं देते आता, तेच ते हा, लाव देते.
म्हणजे कासाठी हात लावत आहे का? लात घाल ना की.
लात घाल ना तिने.
बर बर.
घाला तुम्ही हात लात.
हा, शांत दिसायला आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम शांत आहे. वडताव का तिकडे पुढे?
ये मग पुढे.
इकडं हा.
बरं, चल मग चल.
तिचं नाव काय आहे काका? तिचं नाव काय आहे?
ये मग.
बघू शकता मित्रांनो, गायचं नाव काय आहे?
लक्ष्मी.
लक्ष्मी. बर बर.
हम्म.
चांगलं एकदम पोळ सांभाळल्यासारखं सांभाळा हे.
सांभाळ लागते भया.
बर बर. हिला हिची काय सांगायला किंमत?
हिचे पावणे दोन लाख.
पावणे दोन लाख रुपये.
हा.
हा, ठीक मागायला आणि तेवढे यावंच लागते कारण बेजारी झालेली असते जनावरांमध्ये.
हो, तर मग आता भया करावंच लागतंय बघा.
हा हा. कुठं काही विनर झाले काही नाही?
हा.
कुठं काही चॅम्पियन झाले का इथं गेल्या वर्षी?
हा, चॅम्पियन झाल्या की. गेल्या वर्षी माळेगाव चॅम्पियन आहे.
कोणत्या दूध गटात?
नाही नाही, रिंगणामध्ये.
रिंगण मध्ये.
हा.
बर बर. त्याला किती बक्षीस असते काका?
त्याला किती दिलं तर गेल्या वर्षी एक लाख अं, काहीतरी दिलं.
एक लाख पहिलं बक्षीस.
हा. चॅम्पियन.
हा, दुसरं किती असते बक्षीस?
दुसरं ते गटामध्ये राहते, अलग अलग राहते. चॅम्पियन म्हणजे की असल्या पाच सहा राहत्यात, त्याच्यामध्ये तिने पहिला निघालते.
हा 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 बर बर. आता ही चॅम्पियन लाल कंधारी मधून एकच काढणार.
हा, गोऱ्यामध्ये आणि गायमध्ये अलग अलग काढतात.
हा, म्हणजे दोन काढणार लाल कंधारी म्हणजे ते गोऱ्याचा वेगळा गट झाला.
वळू एक हा, नाही, हे नाही, ह्याच्या एक ह्याच्यामध्ये गाभण आली, दुपटी आली, ही पिल्लू आलं, असे चार राहतात ह्याच्या.
हा हा म्हणजे एकदम अं, सुंदर दिसणारी गाय काढणार.
हा, मग चारी मधून हे नाही आली चॅम्पियन पहिल्याचे.
किती दिवस झाले हे काम करता काका?
आता हे लय दिवस झालं.
हा हा. कुठं कुठं जाता प्रदर्शनाला?
आम्ही कुठे लांब.
बर बर. कोणाला खरेदी करायचं असेल तर तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर बावीस झिरो पाच शहाऐंशी छत्तीस.
हा. नाव?
रामदास यादव पवार.
बर बर. ती वासरू काय विकायला आणले का लाल कंधारी?
हा, ते विकायला आणले, पण त्याची आई घरी आहे, आणलं नाही, याल्या मागे त्या टेम्पोत आहे.
म्हणजे त्याला जरा केस आहे ती वाढलेली दिसेल, ती खराब कसा वाटायलाय?
हा ना, खराब झालता ना.
बर बर. काही आजारी होत का लहानपणी?
त्याची आई याली आता आई सोबत आता.
ही आता द्यायच्या तर आई सोबत द्यायचा. हा हा.
अरे गपरे.
तिची आई किती दूध देते?
आई ह्याची कमी दूध देते पहिल्या हाय.
हा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गाय खरेदी करायची असतील तर काकांशी संपर्क करा आणि अशाच प्रकारचे सर्व माळेगाव यात्रेचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.